Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा एकदम मऊ लुसलुशीत असा शिरा कसा करायचा ते पाहणार आहे. याच्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे, त्यामुळे आपला शिरा रव्याचा शिरा एकदम मऊ लुसलुशीत असा होणार आहे. तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा. तुम्ही पण या पद्धतीने योग्य प्रमाणाने या पद्धतीने शिरा बनवला तर तुमचा पण छानच होणार आहे. नक्की या पद्धतीने ब बनवून बघा, तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान झालेला आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. एक कप रव्याचा आपण शिरा बनवणार आहे, त्यासाठी इथे तीन कप मी पाणी घेतलेलं आहे. पातेल्यात मी तीन कप पाणी घातलेलं आहे. त्याच्यामध्ये इथे थोड्याशा केसरच्या काड्या घातलेल्या आहेत. ऑप्शनल आहे केसरच्या काड्या घालणं. आता ते पाणी मी दुसऱ्या गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही अर्ध दूध अर्ध पाणी वापरू शकता. इथे तीन कप मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. इथे आपण शिरा बनवणार आहे. त्या एक कप आपण रवा घेतलेला आहे, त्यासाठी अर्धा कप इथे आपण तूप घेतलेलं आहे. त्यातलं थोडं तूप मी कढईमध्ये घातलेलं आहे, थोडं ठेवलेलं आहे, ते शेवटी घालणार आहे. आपण तो कमी तूप वापरून छान असा मऊ लुसलुशीत शिरा बनवणार आहे. सर्वप्रथम तूप गरम झाल्यावर ड्रायफ्रूट्स ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. इथे ड्रायफ्रूट्स छान असे भाजून झालेले आहेत. आता हे भाजलेले छान असे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडेसे बेदाणे घातलेले आहेत. बेदाणे पटकन असे फुलले जातात बघा, त्यामुळे नंतर भाजायचे. असे छान असे बेदाणे आपले फुललेले आहेत बघा, मस्त एक मिनिटातच छान. आता हे मी हे पण मी काढून घेते बेदाणे प्लेटमध्ये. बघू शकताय तुम्ही, बेदाणे पण मी काढून घेते त्याच प्लेटमध्ये. आणि आपण त्या तुपामध्ये एक कप बारीक रवा घालायचा आहे, बारीकच रवा घालायचा आहे. जर तुम्हाला दाणेदार शिरा बनवायचा असेल तर तुम्ही जाडसर रवा रवा घालू शकता. इथे मी एक कप बारीक रवा घातलेला आहे त्याच तुपामध्ये. आणि हा छान असा पाच ते सात मिनटं आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला छान असा बदामी रंगावर छान परतून घ्यायचा आहे बघा, भाजून घ्यायचा आहे. मग असा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही इथे छान असं सतत हलवत मी रवा भाजून घेते. तुम्हाला बघूनच कळत असेल रंग चेंज झालेला आहे. बदामी रंगावर हा रवा मी खमंग भाजून गेला घेतलेला आहे. हा रवा भाजण्यासाठी पाच ते सात मिनटं लागलेले आहे बघा. इथे मी सिक्रेट पदार्थ बघा म्हणजे एक चमचा मी इथे बेसन पीठ घातलेलं आहे आणि बेसन पीठ घालून रव्यासोबत मी खमंग असं दोन ते तीन मिनटं भाजून घेते. बेसन पीठ दोन ते तीन मिनटं छान आणि रवा पण छान भाजलेला आहे, दोन्ही पण हे बेसन आणि रवा. आता यामध्ये आपण गॅसची फ्लेम लो करायची. दुसऱ्या साईडला आपण पाणी उकळायला ठेवलं होतं, पाणी छान असं उकळलेलं आहे. थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी पण गरम आहे, रवा पण गरम आहे, हाता उडू नये म्हणून थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. मी थोडं थोडं यामध्ये पाणी घालते बघा या पद्धतीने.
थोडं थोडं घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे सगळं मी पाणी घातलेलं आहे, बघू शकताय तुम्ही, आणि मिक्स करून घेते, बघू शकताय. आणि गॅसची फ्लेम लोच आहे, इथे मिक्स करून घेते पूर्णपणे. यामध्ये मी रव्यामध्ये दोन मिनटं हे पाणी मिक्स करून घेते. बघा या पद्धतीने सतत हलवत मी मिक्स करून घेते पाणी. बघा सगळं पाणी मी मिक्स करून घेतलेलं आहे. या पद्धतीचा आपला शिरा झालेला आहे. बघा आता मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम मी लो टू मिडियमच ठेवलेले आहे. इथे झाकण ठेवलेलं आहे. दोन ते तीन मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटानंतर बघा छान असा आपला शिरा शिजला जातो बघा, आणि रवा छान असा फुललेला आहे आणि शिरा छान शिजलेला आहे. बघू शकताय, तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असा शिरा आपला शिजलेला आहे. मग मिक्स करून घेते मी. आता यामध्ये शिरा शिजल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, कमी जास्त करू शकता. इथे आपण एक कप रवा घेतला होता, त्यासाठी एक कपच मी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही पाऊण कप साखर घालू शकता, तुमच्या आवडीनुसार घाला. साखर घालून मी यामध्ये मिक्स करून घेते. पूर्णपणे साखर विरघळली की थोडासा आपला शिरा पातळ होतो, नंतर शिजला की घट्ट होतो. इथे बघा साखर घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं हे पातळ झालेलं आहे. आता मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा एकदा झाकण ठेवून दोन मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा दोन झाकण ठेवून दोन मिनटं छान शिजवून घेते. दोन मिनटानंतर बघू शकताय छान असं तूप सुटायला लागलेलं आहे. याला मस्त असा शिरा आपला शिजलेला आहे, बघू शकताय. मी मिक्स करून घेते. छान असं हे साखर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी बघा सगळ्यात शेवटी यामध्ये एक चमचा वेलची पूड घालून घेते आणि जे ड्रायफ्रूट्स आपण छान असे तळून घेतलेले आहे तुपामध्ये ते पण घालून घ्यायचे. तुम्हाला बघूनच कळत असेल शिरा आपला किती मस्त झालेला आहे. एक चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि ड्रायफ्रूट्स पण घालून घेते. छान असं हे दोन्ही पण मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकताय तुम्ही. तुम्ही झटपट असा हा शिरा बनवू शकता. बघा काही गडबडीत सुद्धा असा झटपट मस्त तुम्ही असा जर रवा जरी भाजून ठेवला तरी पण तुम्हाला झटपट असा पाच मिनिटात शिरा बनवता येतो. बघा मी हे मिक्स करून घेतलेलं आहे मस्त छान असं. बघा तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला बघूनच कळत असेल छान असा आपला शिरा तयार झालेला आहे, एकदम मऊ लुसलुशीत. आता यामध्ये सगळ्यात शेवटी जे आपण तूप ठेवलं होतं ते तूप घालून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी असं तूप घातलं की तूप चव पण छान लागते आपल्या शिऱ्याला आणि चमक पण छान येते. बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये तूप घालून घेते. बघा मस्त छान असं शिरा तयार होतो, तुम्हाला बघूनच कळत असेल. मिक्स करून घेते तूप घातल्याच्या नंतर आणि गॅस बंद करून घेणार आहे. छान असा शिरा आपला तयार झालेला आहे. पूर्ण सगळं तूप मी यामध्ये मिक्स करून घेते. बघू शकता इथे सगळं तूप मी मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त असा शिरा आपला तयार झालेला आहे. मी सर्व करते बघा. नक्की या पद्धतीने तुम्ही मस्त असा गोडाचा शिरा बनवून बघा, छान असा. तुम्ही हा तुमच्या नाश्त्याला पाहुणे आल्यावर किंवा जेव्हा पण मन होईल तेव्हा, तुमच्या मनात येईल तेव्हा, खायची इच्छा होईल तेव्हा तुम्ही बनवून बघा, छान होतो. पद्धतीने शिरा नक्की बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तुमचा पण शिरा या पद्धतीने बनवला तर छानच होणार आहे. शिरा बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.